नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत anda biryani. पण आजची anda biryani ही आपण पातेल्यात न बनवता कुकरमध्ये झटपट कशा पद्धतीने बनवायची ती आज आपण पाहणार आहोत. खूप टेस्टी बनते आणि झटपट हे अगदी 10 मिनिटात बनते. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. एक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला अंडे फ्राय करून घ्यायचे आहेत. अंडे मी इथे उकडून घेतलेले आहेत आणि त्या अंड्याला काटे चमच्याच्या साहाय्याने मी इथे छिद्रे पाडत आहे, जेणेकरून आपले अंडे छान फ्राय होतील. थोडंसं लाल तिखट आणि थोडीशी हळद घातलेली आहे. आता फ्राय करून घेऊया. अंडे आपल्याला तेलामध्ये फ्राय, पण थोडे तेल घालायचं आहे आणि उरलेलं तेल आपल्याला तसंच ठेवायचं आहे आणि त्यामध्येच आपल्याला उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. मी इथे 3 कांदे घेतलेले आहे. त्यातील अर्धा कांदा हा आपल्याला आत्ता वापरायचा आहे आणि अर्धा कांदा आपल्याला नंतर ठेवायचा आहे. आता हा कांदा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आपल्याला इथे बारीक बनवून घ्यायचा आहे. अजून तेल घालूया. आपल्याला इथे लाल कांदा तळून घ्यायचा आहे एकदम. कांदा आपला लाल होत आहे तोपर्यंत आपण इकडे कुकर ठेवूया. तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की आपल्याला त्यामध्ये खडा मसाला घालायचा आहे. तमालपत्र, लवंग, दालचिनी, मिरे, जावित्री, आलं लसूणची पेस्ट घालून आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. हिरवी मिरची आपली इथे कट करून घेतलेली आहे. आता आपल्याला राहिलेला कांदा इथे घालायचा आहे.
अगदी कमी साहित्यामध्ये आपली biryani छान तयार होते. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. आपला कांदा लाल होत आलेला आहे, बघू शकता. अशा पद्धतीने कांदा आपल्याला इथे लाल करून घ्यायचा आहे. आता बारीक चिरलेले 2 टोमॅटो घालायचे आहे. मी इथे 2 बारीक चिरलेले टोमॅटो घेतलेले आहे. टोमॅटो जास्त घालायचे नाही आपल्याला, छोटे छोटे बारीक घालायचे आहेत, कारण आपल्याला इथे दही पण घालायचे आहे. तेलामध्ये मस्त परतून झालेला आहे. आपला टोमॅटो पण मऊ झालेला आहे. आता आपण मसाले घालूया. लाल तिखट घातलेला आहे, गरम मसाला, biryani चा मसाला, आपल्याला जास्त मसाले पण घालायचे नाहीये. धनेपूड घातलेले आहे. मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. मिक्स झालं की आपल्याला इथे दही घालायचं आहे. दही आपल्याला जास्त आंबट नाही घालायचं. इथे अर्धी वाटी दही घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. कमी गॅसवर आपल्याला छान हे परतून घ्यायचं आहे.
तेल सुटू द्यायचं. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. छान परतून घ्यायचं आहे. त्यातला कच्चेपणा निघून गेला पाहिजे, दह्यामधला आंबटपणा पण राहिला नाही पाहिजे. कमी गॅसवरच आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. आपले छान परतून झालेले आहे, तेल सुटलेलं आहे. आता आपण जो कांदा भाजून घेतला होता तो घालायचा आहे. थोडासा आत्ता घालायचा आहे, थोडासा वरती घालण्यासाठी ठेवायचा आहे. आता तांदूळ घालायचे आहे. तांदूळ मी इथे भिजू घातले होते, अर्धा ते पाऊण तास तांदूळ भिजू घालायचे. आता घालायचे आहे तांदूळ. कुकरमध्ये आपल्याला फक्त 2 शिट्ट्या घ्यायच्या आहे, म्हणून आपल्याला इथे तांदूळ अर्धा ते पाऊण तास भिजू घालायचे आहे अगोदर, म्हणजे आपला तांदूळ छान शिजला जाईल लवकर. अंडे आपल्याला इथे वरती ठेवायचे आहे. अजून कांदा घालायचा आहे फ्राय केलेला, कोथिंबीर घालायची आहे. पाणी आपल्याला इथे जास्त घालायचे नाही, फक्त तांदूळ बुडेल इतपतच पाणी घालायचं आहे. मीठ आपल्याला इथे हलवायचं नाही, आपल्याला झाकण लावायचं आहे कुकरचं. 2 ते 3 चमचे वरून तूप घातलेलं आहे मी. कुकरचं झाकण लावून घेऊया. आपल्याला फक्त इथे 2च शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे, जास्त शिट्ट्या करायच्या नाही आपल्याला, फक्त 2 शिट्ट्या करायच्या आहेत.
आपल्या शिट्ट्या झालेल्या आहेत. चला तर पाहूया आता आपली biryani छान झालेली आहे. बघू शकता 2 शिट्ट्यामध्ये आपली biryani एकदम मस्त झालेली आहे. आणि तांदूळ पण आपला सुट्टा सुट्टा झालेला आहे. बघू शकता झटपट biryani आपली anda biryani तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.